नमस्कार मित्रांनो, Education by Prakash Satpute या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आमच्या शिपाईपाडा शाळेचे वनभोजन आज चोगले फार्म हाऊस या ठिकाणी जात आहे. आमचे विद्यार्थी आणि पालक अतिशय उत्कृष्ट रीतीने त्याचं नियोजन करत आहेत आणि विद्यार्थ्यांची ही लगबग बघा, आपण पाहू शकता. गाडीमध्ये चढण्याची ओढ लागलेली आहे. सर्व विद्यार्थी अतिशय आनंदाने गाडीमध्ये बसत आहेत. पालकां बाय बाय. आपण आता वनभोजनाच्या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वांनी व्यवस्थित उतरायचं आहे. कोणत्याही प्रकारची धावपळ करू नका, सावकाशपणे उतरा. सर्व विद्यार्थी आपण बघू शकता खाली उतरत आहेत. ज्यांना खाली उतरता येत नाही त्यांना मदत करत आहेत. आणि आता आपण पुढे जाऊया. सर्व साहित्य घेतलेलं आहे सोबत आणि आपण निश्चित स्थळी जात आहोत.
त्याला तर ना पक्की तोंडाना ती फोडायची पक्कीच सवय.
आता आम्ही जयेश भाऊंच्या मदतीने आणि आमच्या महिला मंडळ या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यासाठी चुलीची तयारी करत आहात. बघूया आपण त्यांचं नियोजन कसं आहे ते. आणि आमच्या महिला भगिनी चुलीसाठी लाकडं घेऊन येत आहेत आणि ही लगबग झालेली आहे. तोपर्यंत आपण विद्यार्थ्यांसोबत मौज मजा करूया. चला तर झोपाळ्यावर जाऊया. आम्ही मस्तपैकी एन्जॉय करत आहोत.
या ठिकाणी स्वयंपाक होत आहे आणि आमच्या महिला माता पालक या जेवणाच्या तयारीमध्ये खूप बिझी झालेले आहेत. फार सारं साहित्य त्यांनी घेऊन आलेलं आहेत. इकडे भात, रस्सा, चिकनची तयारी करत आहेत. हे पाहू शकता आपण, चिकन या ठिकाणी धुवून घेतलेलं आहे. छानपैकी जेवण तयार होत आहे. तोपर्यंत मुलं गाण्यांच्या भेंड्या खेळत आहेत.
सत्यनारायणाची पूजा करावी लागते. तेरे वास्ते झलक तेरे चांद लाऊंगा, 16 17 से तारे
सगळे बोला.
चांद तारे से कहूँ कभी घेरे जरा, चांद तारे से कहूँ कभी घेरे.
गवताची पाती लवत जाय, लवत जाय ग, गवताची पाती लवत जाय. तेजसचा डंपर माती भराय जाय, माती भराय जाय ग, तेजसचा डंपर माती भराय जाय. खाली करायला शिपाई म्हणत जाय, शिपाई म्हणत जाय ग, खाली करायला शिपाई म्हणत जाय. तेजसचा डंपर माती भराय जाय, माती भराय जाय ग, तेजसचा डंपर माती भराय जाय. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ए ग ए ग सरी, माझे मडके भरी, सर आली धाव. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. Don't worry माझी परी, उद्या येतो तुझ्या घरी. मला जेवण बिवण नको, चहा. इकडनं.
काय कसं वाटतं? मजा येते का? आवडलं का? मग पाण्यामध्ये आंघोळ करायची?
रस्सा घ्या अजून.
काय केलं आहे बघूया. आमचे शिक्षक मित्र देखील या ठिकाणी वनभोजनाचा आस्वाद घेत आहेत. अमोले सर आमचे केंद्राचे केंद्रप्रमुख आणि श्री पुजारी सर हे आलेले आहेत. अशा प्रकारे आपण वनभोजनाचा आस्वाद घेतलेला आहे. चला तर थोडीशी परिसराची सैर करूया. हा आहे चोगले फार्म हाऊस. मस्तपैकी आंब्याची बाग या ठिकाणी आहे, आपण पाहू शकता. आणि आता आम्ही शाळेकडे जाण्याची तयारी करत आहोत.